नमस्कार मित्रांनो, Kesar Mango Lagwad या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आजची तारीख आहे 22 मार्च 2025. तर आज आपण झाडांना पुन्हा एकदा जीवामृत देणार आहोत आणि ते जीवामृत कसं तयार केलं हे थोडंसं डिटेलिंगमध्ये आपण बघणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण छाटणी कशी करायची हे सुद्धा सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हा 80 लिटरचा ड्रम आहे. यामध्ये आपण सर्वप्रथम 20 लिटर पाणी टाकायचं आहे. त्यामध्ये आपण देशी गाईचं ताजं शेण आपण मिक्स करायचं आहे व त्यानंतर त्यामध्ये देशी गाईचंच 5 लिटर गोमूत्र आपण ॲड केलेलं आहे. नंतर तो ड्रम पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि चांगलं ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण अर्धा किलो बेसन पीठ हे चांगलं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे सेपरेट. त्यातल्या गाठी सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत आणि नंतर अर्धा किलो गूळ हा सुद्धा आपण फोडून घ्यायचा आहे. पूर्णपणे बारीक करून गूळ घ्यायचा आहे. तो नंतर त्या बेसन पिठाच्या पाण्यामध्ये मिक्स करून दोन्ही चांगल्या ढवळून ते मिश्रण आपण जीवामृतच्या ड्रममध्ये ॲड करायचं आहे. हे मिश्रण 3 दिवस ठेवायचं आहे असंच आणि झाकण पूर्ण पॅक लावायचं नाही आहे, हवा थोडी खेळती राहील असं त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आणि 3 दिवसानंतर ते जीवामृत तुम्ही तुमच्या झाडांना देऊ शकता. या ठिकाणी बघू शकता आपण जीवामृत ड्रममध्ये आणि कॅन्समध्ये घेऊन आलेलो आहे नेहमीप्रमाणे. तर या पद्धतीने आपण जीवामृत प्रत्येक झाडाच्या मुळाशी थोडं थोडं ओतायचं आहे. जीवामृतमुळे झाडांची वाढ बघू शकता तुम्ही, एक महिन्यात खूप चांगली वाढ झालेली आहे. याआधीसुद्धा जीवामृत दिलं होतं, त्यावेळेला झाडांची वाढ आणि आत्ताची वाढ यामध्ये खूप चांगला फरक आहे. जीवामृत झाडांच्या वाढीसाठी खरंच खूप फायदेशीर आहे. त्यामुळे झाडांच्या मुळाची माती ही भुसभुशीत होते व मुळांची वाढ चांगली होते आणि मुळांची वाढ चांगली झाल्यामुळे झाडांची वाढ देखील वरती चांगली होते. बघू शकता तुम्ही जीवामृत दिल्यानंतरचा रिझल्ट हा एक महिन्यानंतरचा रिझल्ट आहे. खूप चांगली फूट आलेली आहे, परंतु हीच फूट आता आपण छाटणार आहोत, कारण की जवळजवळ 9 महिन्यामध्ये आपण एकदाही छाटणी केली नाही आहे झाडांची. सो आज आपण ती करणार आहोत.
झाडांची छाटणी करणं सुद्धा खूप गरजेचं आहे, कारण की ज्या अनावश्यक फांद्या असतात त्या आपण काढून टाकतो यामध्ये. त्यामुळे झाडांमध्ये हवा खेळती राहते व समान सूर्यप्रकाश हा झाडाच्या खोडापासून वरती फांद्यांना प्रत्येक मिळत जातो व रोगाचा प्रादुर्भाव देखील कमी होतो. छाटणी केल्यामुळे झाडांची उंची मेंटेन राहते. या ठिकाणी बघू शकता झाडांची मेन ब्रांच कट केलेली आहे आपण आणि साईडच्या ब्रांचेससुद्धा ज्या परिपक्व झालेल्या आहेत त्या आपण कट केलेल्या आहेत, जेणेकरून तिथून अजून सब ब्रांचेस त्याला नवीन निघतील आणि त्या पद्धतीने झाडांचा आकार हा उंच न वाढता हा गोलाकार होईल. झाडांच्या खोडावरची खालची पानंसुद्धा आपण काढून घ्यायची आहेत. या ठिकाणी बघू शकता झाडाची मेन ब्रांच कट करून आपण साईडच्या फांद्यांना आकार देत आहोत, जेणेकरून झाडाची वाढ ही वेडीवाकडी न होता प्रॉपर गोलाकार होईल. या ठिकाणी नवीन फूट निघालेली आहे, परंतु ती देखील आपल्याला काढावी लागणार आहे. झाडांची छाटणी नाही केली तर ज्या ब्रांचेस असतात त्या स्ट्रेट वाढत जातात, त्यामध्ये नवीन सब ब्रांचेस तयार होत नाहीत आणि त्यामुळे झाडं वेडीवाकडी वाढत जातात, उंच वाढतात व नंतर त्यांना सपोर्टसाठी मग आपल्याला खूप सारे काठ्या वगैरे बांधाव्या लागतात. तसं नाही केलं तर हवेमुळे सुद्धा झाडांच्या फांद्या मोडतात. सो आपण झाडांची छाटणी करणं खूप गरजेचं आहे झाडांच्या प्रॉपर वाढीसाठी व खोड देखील मजबूत होतं त्यामुळे झाडाचं. ॲक्च्युली झाडांमधील अंतर कमी असल्यामुळे, कारण की आपण सघन पद्धतीने ही झाडांची लागवड केलेली आहे, तर झाडांमधील अंतर कमी असल्यामुळे ही छाटणी करावीच लागते.
जर जुन्या पद्धतीने आपण झाडांची लागवड केली असेल तर छाटणी करायची काही गरज नसते, कारण की ती उंच वाढतात. परंतु उंच जर झाडं वाढली तर जेव्हा फळ धारण होते झाडांना तर ते फळ काढताना आपण झेलणीच्या साहाय्याने काढतो आणि झेलणीच्या साहाय्याने आंबा तोडताना त्याचा जर चीक आंब्यावर किंवा इतरत्र उडला तर तो म्हणजे फळासाठी धोकादायक असू शकतो, फळे खराब होतात. म्हणून झाडांची छाटणी करणं खूप गरजेचं असतं. त्यातून ब्रांचेसची डेव्हलपमेंटसुद्धा चांगली होते, खोड मजबूत होतं. तर अशा पद्धतीने आज आपण झाडांची छाटणी केलेली आहे व जीवामृत देखील दिलेलं आहे. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूया ह्या छाटणी जी झाडांची आपण केलेली आहे त्याचा नंतर म्हणजे कशी नवीन फूट त्याच्या आजूबाजूने येते. आपल्यासाठी या गोष्टी सगळ्या पहिल्यांदाच आपण अनुभवतोय व आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देखील नवीन एखादं आंबा लागवड करणारं कोण असेल तर त्यांना देखील चांगली माहिती मिळेल या व्हिडिओच्या माध्यमातून. सो तुम्ही आमचा Kesar Mango Lagwad Satara हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा व कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आपले व्हिडिओज कसे वाटतात किंवा काही सजेशन्स असतील तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.